नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन ठाणे जिल्हा आयोजित कोकण विभाग पदाधिकारी यांची नियुक्ती व मार्गदर्शन शिबिर संपन्न. आज रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता संस्कार इंग्लिश मीडियम स्कूल, अंजूर, भिवंडी येथे जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन ठाणे जिल्हा यांच्या वतीनं पालघर, रायगड जिल्हा कोकण विभाग पदाधिकारी नियुक्ती ओळखपत्र वाटपाचे आयोजन करण्यात आलं. सदर प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष व मार्गदर्शक फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष राम घरत, राष्ट्रीय महासचिव राजेंद्र मोरे साहेब, महाराष्ट्र उपाध्यक्षा कामिनी पाटील, महाराष्ट्र कायदेविषयक सल्लागार प्रणाली साळुंके, महाराष्ट्र कार्यकारी सचिव संतोष पाटील, युवा अध्यक्ष रोहित मोरे, मीडिया सेल प्रमुख अविनाश म्हात्रे, दिव्यांग सेल अध्यक्ष अशोक भोईर, कमांडोज चौबे सर, गुजरातचे समाजसेवक समीर बारोट, वेहेळे गावचे सरपंच उज्ज्वला हेंदर माळी या प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते गणपती बाप्पा व महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती महाराजांच्या प्रतिमेचं पूजन, दीप प्रज्वलन व श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. यानंतर मान्यवरांचे स्वागत सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख सद्गुरू पाटील, प्रास्ताविक अभियंता सेल महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ज्ञानेश्वर मुकादम यांनी केलं. तर मान्यवरांनी फेडरेशन संदर्भात योग्य मार्गदर्शक करून कोकण विभागातील सर्व पदाधिकारी यांची नवीन नियुक्ती केली. सदर प्रसंगी पंच्याण्णव ते शंभर मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. ठाणे जिल्हा अध्यक्ष संतोष पाटील यांनी आभार व्यक्त करताना ज्ञानज्योत समाज प्रबोधन मंडळ संचलित संस्कार इंग्लिश मीडियम स्कूल अंजूर यांनी कार्यक्रमासाठी हॉल व विशेष सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल संस्थेचे सन्माननीय संचालक व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री राम घरत, सर्व संचालक तसेच शाळेचे प्रिन्सिपल श्री संदेश पाटील सर, कर्मचारी हरीश पाटील, आत्माराम शुक्ला यांचे विशेष आभार मानले. कार्यक्रमासाठी ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष देवानंद पाटील, कार्यकारी सचिव सुरेश जाधव सर, भिवंडी तालुका संघटक अजित म्हात्रे व ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.
नायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा.
राजेंद्र मोरे, राष्ट्रीय महासचिव आणि दिव्यांगाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, या सर्वांच्या अभिलंब बाराई आणि आमचे कमांडर हरीशभाई चौबे या माध्यमातून आम्ही समाजसेवा करत असतो. कारण आमच्याकडे सैनिक लोक कमीत कमी पन्नास ते साठ सैनिक आपल्याकडं आज फेडरेशनमध्ये, त्यांनासुद्धा न्याय मिळत नाही. त्यामुळे त्यांनी आपल्याकडं बरेच पदाधिकारी आपण निवडलेले आहेत. इथून पुढं पण निवडू आणि देशाची चांगल्यात चांगली सेवा घडल असं आम्ही सर्वांना सांगतो.
प्रतिनिधी शाजिश शेख, शहापूर, ठाणे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.